मित्रांनो नमस्कार. आई वडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या फ्री ट्रेनिंगची मी सुरुवात करतो. एकदा ऑडिओ व्हिडिओ जर ओके असेल तर ओके अशी चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. साऊंड ऑडिओ व्हिडिओ क्लिअर असेल तर एकदा ओके अशी मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करा, म्हणजे माझ्या लक्षात येईल की आपण प्रॉपर लाईव्हली कनेक्ट झालेलो आहोत. आणि मित्रांनो, एक मिनिटामध्ये बाकीचे युट्यूबला नोटिफिकेशन गेलं असेल, बाकीचे मराठी बांधव देखील आपले लाईव्ह येतील. तोपर्यंत तुम्ही कुठल्या जिल्ह्यामधून आपला हा व्हिडिओ समोर पाहत आहात, एकदा तुमचा जिल्हा मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, म्हणजे आपल्या लक्षात येतं की आपल्या जिल्ह्यामधून किती प्रमाणामध्ये लोक मार्केटमध्ये काम करत आहेत. नवीन लोक जे फर्स्ट टाइम आपल्या युट्यूब चॅनलवरती आलेले आहेत अशा लोकांना मी या ठिकाणी सांगू इच्छितो की आपल्या युट्यूब चॅनलचं नाव आहे भारती शेअर मार्केट मराठी आणि ह्या आपल्या युट्यूब चॅनलवरती सोमवार ते गुरुवार दररोज रात्री 8 ते 8:30 शेअर मार्केटच्या नवीन नवीन विषयावरती मोफत प्रशिक्षण असतं. तर हे मोफत प्रशिक्षण घेण्यासाठी रात्री 8 ते 8:30 सोमवार ते गुरुवार तुम्हाला बरोबर लाईव्ह यायचं आहे. सोबत वही पेन ठेवायची आहे, म्हणजे महत्वाच्या गोष्टी तुम्हाला लिहिता येतील, व्यवस्थित शिकून घेता येईल. त्यासाठी लगेच व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब बटन आहे, तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन हिट करा, कारण नंतर आपण विसरून जातो आणि मग दररोजचे जे नवीन टॉपिक आहेत, नवीन विषय आहेत ते तुमच्याकडनं मिस होतील. त्याच्यामुळे लगेच व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब बटन आहे, त्याच्यावरती क्लिक करा आणि बेल आयकॉन हिट करा. चला, आज आपण राकेश झुनझुनवाला सरांचा नवीन पोर्टफोलिओ, लेटेस्ट पोर्टफोलिओ आपण पाहणार आहोत आणि त्याच्यामध्ये कुठले मेजर बदल, काही चेंजेस देखील केलेले आहेत राकेश झुनझुनवाला सरांनी लास्ट क्वार्टरमध्ये. तर त्या लास्ट क्वार्टर मधले काही चेंजेस, काही बदल झालेले आहेत, ते देखील आपण ह्याच्यामध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये आपण डिस्कस करणार आहोत. लक्षामध्ये? तर व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर मी या ठिकाणी एक तुम्हाला डिस्क्लेमर देऊ इच्छितो की आपण ज्या ज्या काही कंपन्यांचा आपण या व्हिडिओमध्ये स्टडी करणार आहे, अभ्यास करणार आहे, ते केवळ एज्युकेशन पर्पजसाठी आहे. ऍक्च्युअल इन्व्हेस्टमेंट करताना तुम्ही तुमची रिस्क ॲपेटाईट पाहून मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करा, स्टॉप लॉस लावून मार्केटमध्ये काम करा. कारण आपण जे राकेश झुनझुनवाला सरांचे जे स्टॉक पाहणार आहोत ते कुठल्या रेटला बाय केलेले आहे, त्यांचं बाईंग प्राइस आपल्याला त्याच्यामध्ये माहिती नसते. आताचा लेटेस्ट पोर्टफोलिओ आपण फक्त त्यांचा अभ्यास करणार आहोत, त्याच्यामुळे आपल्या रिस्क प्रमाणे मार्केटमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करत चला. लक्षामध्ये? तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी मला तुम्हाला सांगायचं आहे, आपण ह्याच्यामध्ये जे स्टॉक पाहणार आहोत त्याच्याबद्दल मी तुम्हाला काही डेटा देखील तुमच्यासोबत शेअर करणार आहे. लक्षामध्ये? तर ह्या डेटा तुम्ही व्यवस्थित लिहून घ्या वेगवेगळ्या कंपन्यांचा, त्याबद्दल आपण त्याच्यामध्ये आपण डिस्कस करणार आहोत. त्याच्यामुळे तर ते थोडंसं तुम्ही सगळा डेटा असेल तो काय करा, तुमच्या ह्याच्यामध्ये नोट डाऊन करून घ्या. आता सगळ्यात महत्वाचा आपण स्टॉक पाहणार आहोत की ह्या लेटेस्ट मध्ये त्यांचा जो चेंज केलेला आहे तेही अपडेट पाहणार आहोत. लेटेस्ट मध्ये कंपनी त्यांनी बाय केलेली आहे ती म्हणजे फर्स्ट सोर्स सोल्युशन लिमिटेड. लिहून घ्या सगळ्यांनी, First Source Solutions Limited. First Source Solution Limited ही कंपनी आहे. तर ही कंपनी मित्रांनो संजीव गोयंका ग्रुपची कंपनी आहे. लक्षामध्ये? तर ह्याच्यामध्ये बँकिंग आणि financial service, healthcare service, communication मध्ये ही कंपनी IT चे सोल्युशन्स कंपनी प्रोव्हाइड करते लक्षामध्ये. आणि प्रोसेस मॅनेजमेंट म्हणजे बिझनेस प्रोसेस मॅनेजमेंट इंडस्ट्रीमध्ये ही कंपनी काम करते. तर ह्या कंपनीमध्ये मित्रांनो 100 पेक्षा जास्त ग्लोबल क्लायंट ह्या कंपनीने हे केलेले आहेत, म्हणजे अक्वायर केलेले आहेत. आणि पूर्ण ह्याच्यामध्ये म्हणजे US, UK मध्ये अशा वेगवेगळ्या कंट्रीजमध्ये, फिलिपिन्स, इंडिया अशा 36 डिलिव्हरी सेंटर्स आहेत त्यांचे पूर्ण म्हणजे ग्लोब, अक्रॉस the globe. तर बिझनेस प्रोसेस मॅनेजमेंट इंडस्ट्रीमध्ये कंपनी काम करते, खूप लिडिंग कंपनी आहे. बिझनेस प्रोसेस आणि सोल्युशन कंपनी प्रोव्हाइड करते. वेगवेगळ्या प्रकारचे सॉफ्टवेअर्स असतील, CRMs असतील, तर ही कंपनी त्याच्यामध्ये प्रोव्हाइड करणारी एक टॉपची कंपनी आहे. बँकिंग फायनान्शियल सेक्टरमध्ये सुद्धा ही कंपनी मोठ्या प्रमाणावरती काम करते आणि मोठ्या प्रमाणावरती त्यांना देखील सोल्युशन प्रोव्हाइड करायचं ही कंपनी काम करते. लक्षामध्ये मॉर्गेज असतील, बँक कलेक्शन असतील, कंप्लेंट्स असतील, हे वेगवेगळे पोर्टल कंपनी मॅनेज करायचं कंपनी काम करते. तर ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं राकेश झुंझुनवालांचा जो पोर्टफोलिओ आहे तो 2.5% म्हणजे 2 करोड शेअर्स आहेत त्यांच्याकडे. फर्स्ट सोर्स सोल्युशन लिमिटेडचे 2 करोड शेअर्स आहेत आणि जवळपास 2.5% पोर्टफोलिओ त्यांचा ह्या कंपनीमध्ये आहे, फर्स्ट सोर्स सोल्युशन लिमिटेड. लक्षामध्ये. त्याच्यानंतर आपण ही पहिली कंपनी पाहिली, त्याच्यानंतर आपण दुसरी कंपनी या ठिकाणी पाहू. तर ती कंपनी त्यांनी बाय केलेली, ह्याही कंपनीत त्यांचा चांगला मोठा स्टेक आहे, ती म्हणजे रॅलिस इंडिया लिमिटेड. दुसरी कंपनी कुठली आहे? Rallis India Limited, RALLIS. Spelling व्यवस्थित लिहून घ्या म्हणजे तुमच्या लक्षात येईल, RALLIS, Rallis India Limited. तर ह्या कंपनीचं मार्केट कॅपिटल जवळपास 5,500 कोटीचं मार्केट कॅपिटल आहे. आत्ताचा कंपनीचा रेट चाललेला आहे 285 आणि रॅलिस इंडियाचे जवळपास 10% शेअर्स राकेश झुंझुनवालाकडे, 9.93 म्हणजे जवळपास 10% स्टेक त्यांच्याकडे आहे. जवळपास 2 करोड शेअर्स आहेत त्यांच्याकडे, 2 करोड शेअर्स आणि 10% स्टेक म्हणजे आपण जर म्हणायला गेलं 5,500 कोटीचं मार्केट कॅपिटल आहे, जवळपास 550 करोडचे रॅलिस इंडिया लिमिटेडचे शेअर्स राकेश झुंझुनवालाच्या पोर्टफोलिओ मित्रांनो आत्ताच्या कंडिशनला आहेत. त्याच्यानंतर आपल्याला तिसरी कंपनी या ठिकाणी स्टडी करायची आहे. तर दोन कंपन्या पाहिल्या आपण, फर्स्ट सोर्स सोल्युशन्स लिमिटेड आणि दुसरी रॅलिस इंडिया लिमिटेड. त्याच्यानंतर तिसरी कंपनी आपल्याला पाहिजे म्हणजे खूप जुनी कंपनी त्यांच्या पोर्टफोलिओमध्ये आहे, ती म्हणजे लुपिन. बऱ्याच लोकांना माहिती आहे लुपिन ही कंपनीचा मोठा पोर्टफोलिओ त्यांच्याकडे, फार्मा सेक्टरची ही कंपनी आहे. 48,000 करोडचं मार्केट कॅपिटल कंपनीचं आहे. आत्ताचा रेट चालला आहे 1,000 रुपये आणि लुपिनचे राकेश झुंझुनवालांकडे जवळपास 1.5% शेअर्स आहेत. 66 लाख क्वांटिटी लुपिनची त्यांनी होल्ड केलेली आहे, जवळपास 1.5% शेअर्स आहेत आणि लुपिनचे देखील जवळपास 500 ते 600 कोटी रुपयांची इन्व्हेस्टमेंट राकेश झुंझुनवालांच्या पोर्टफोलिओमध्ये मित्रांनो आहे. लक्षामध्ये. तो लुपिन हा त्यांच्या पोर्टफोलिओ मधला हा तिसरा स्टॉक आपण या ठिकाणी आता अभ्यास करतोय. त्याच्यानंतर लुपिन झाल्यानंतर मित्रांनो त्याच्यानंतर त्यांचा नेक्स्ट स्टॉक जो त्यांच्या ह्याच्यामध्ये आहे तो सिमेंट सेक्टरचा स्टॉक आहे, आणि तो म्हणजे Orient Cement Limited. Orient Cement Limited ही स्मॉल कॅप कंपनी आहे सगळ्यात महत्वाचं. त्याच्यामुळे पुढे भविष्यामध्ये मोठ्या ग्रोथला ह्या कंपनीमध्ये चान्स आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, याच्यामध्ये प्रोमोटरचं होल्डिंग देखील चांगलं आहे. 107 रुपये, 100 रुपयाच्या आसपास 107 रुपये कंपनीचा रेट चाललेला आहे. 2190 करोडचं मार्केट कॅपिटल आहे. कंपनीचा पी देखील आता 13 आहे, म्हणजे कमी स्वस्त मध्ये शेअर्स मिळतोय. कारण सिमेंट सेक्टरच्या ओव्हरऑल इंडस्ट्रीचा जर पी पाहिला आपण तर तो 18-19चा आहे आणि ओरिएंट सिमेंटचा आता आपल्याला 11चा पी, सॉरी 13चा पी आहे. त्याच्यामुळे आता स्वस्त मिळते आपल्याला ही कंपनी सिमेंट सेक्टर मधली. तर आपण ह्या कंपनीचा विचार आपल्या पोर्टफोलिओमध्ये ठेवण्यासाठी करू शकतो. ओरिएंट सिमेंट लिमिटेड ही आपण चौथी कंपनी या ठिकाणी पाहिली. आपल्याला पाचवी कंपनी या ठिकाणी पाहिजे, फेमस कंपनी आहे. तुम्ही गोव्याला जर गेले तर गोव्याला गेल्यानंतर तुम्ही किती कसिनोमध्ये गेले असताल बरेच लोक. कसिनोमध्ये म्हणजे खेळण्यासाठी नाही पण पाहण्यासाठी तरी, मी जस्ट पाहण्यासाठी म्हणजे म्हणून कसिनोमध्ये गोव्याच्या गेलो होतो. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती तिथं गर्दी असते, बरोबर आहे का नाही? किती लोकांनी गेलेले आहेत, एक्सपिरियन्स केलेला आहे जस्ट पाहण्यासाठी म्हणा, लक्षामध्ये किती लोकांनी गेलेले आहेत गोव्याला कसिनोज मध्ये? तर त्या सगळ्या बोट जे आहेत, कसिनो जे आहेत, ते सगळे डेल्टा कॉर्पोरेशन लिमिटेडचे आहेत मित्रांनो, डेल्टा कॉर्प लिमिटेड. तर ह्या कंपनीमध्ये देखील राकेश झुनझुनवालांचा मोठा स्टेक आहे. 2 करोड शेअर्स आहेत डेल्टा कॉर्पोरेशनचे राकेश झुनझुनवालांकडे आणि जवळपास 7% स्टेक त्यांचा, 7% म्हणजे 7% स्टेक त्यांनी होल्ड केलेला आहे डेल्टा कॉर्प लिमिटेडचा. लक्षामध्ये किती लोकांनी ते गेलेले आहेत गोव्याला? येस, एकदा येस अशी मला कमेंट करा, एकदा येस अशी चॅटबॉक्स मध्ये मला कमेंट करा, म्हणजे आपल्या लक्षात येईल की किती बिझनेस आणि किती मार्केट शेअर ह्या कंपनीचा आहे. लक्षामध्ये. त्याच्यानंतर आणखीन महत्वाची गोष्ट म्हणजे डेल्टा कॉर्पने तुम्ही ते हे घेता ना online games, online cricket 11, M11, वेगवेगळ्या गेम्स आले आहेत. तर कंपनीने आता ऑनलाईन गेम्स देखील लॉन्च केलेले आहेत ह्याच्यामध्ये, ह्या सेक्टरमध्ये. तर त्याच्यामुळे ऑनलाईन बिझनेस देखील आता त्यांचा खूप मोठ्या प्रमाणावरती मित्रांनो ग्रो होत आहे. त्यामुळे डेल्टा कॉर्प लिमिटेड ह्या कंपनीचा स्टेक देखील आपल्या पोर्टफोलिओमध्ये आपण विचार करू शकतो. लक्षामध्ये आपण 5 कंपन्या पाहिल्या या ठिकाणी, First Source Solutions, Rallis India, Lupin Limited, Orient Cement आणि डेल्टा कॉर्प लिमिटेड. आता त्याच्यानंतर 6 नंबरची कंपनी आपल्याला पाहिजे मित्रांनो, क्रेडिट रेटिंग एजन्सी आहे, तर ती म्हणजे क्रिसिल लिमिटेड. क्रिसिल इंडिया ही लिमिटेड ही मित्रांनो म्हणजे रेटिंग देणारी, म्हणजे कंपन्यांची रेटिंग देणारी ही सगळ्यात महत्वाची डेटा रिसर्च अनालिस्ट कंपनी आहे आणि खूप म्हणजे स्ट्रॉंग प्रेझेन्स आहे मार्केटमध्ये. आणि कंपनीकडे जवळपास 1 लाख पेक्षा वरती कस्टमरचा पोर्टफोलिओ आहे. कंपनी युएस मध्ये सोल्युशन्स प्रोव्हाइड करते, युके मध्ये, अर्जेंटिनामध्ये, पोलंडमध्ये, चायना, हाँगकाँग आणि सिंगापूर अशा वेगवेगळ्या ठिकाणी मित्रांनो कंपनी सर्व्हिसेस प्रोव्हाइड करते वेगवेगळ्या आणि त्यांच्या कंपन्यांचं रेटिंग देण्याचं कंपनी काम करते. प्रमोटरचं होल्डिंग 67% आहे. 13,600 करोडचं मार्केट कॅपिटल आहे आणि आता कंपनीचा आत्ताचा रेट चाललेला आहे 1800 रुपये. तर क्रिसिल इंडियामध्ये मित्रांनो राकेश झुनझुनवालांचा मोठा स्टेक आहे, 5.5%चा स्टेक आहे आणि जवळपास 700 करोड रुपयाची इन्व्हेस्टमेंट त्यांची क्रिसिल इंडिया ह्या कंपनीमध्ये आता सध्या आहे. लक्षामध्ये. तर क्रिसिल इंडिया लिमिटेड ही देखील कंपनी मित्रांनो आपल्या पोर्टफोलिओमध्ये आपण विचार करू शकतो. काही पर्सेंट याचा आपल्याला ठेवायला त्याच्यामध्ये आपण विचार करू शकतो. लक्षामध्ये. तर नेक्स्ट कंपनी या ठिकाणी आपल्याला स्टडी करायची आहे तर ती म्हणजे ॲग्रोटेक फूड. ॲग्रोटेक फूड मध्ये त्यांचा चांगला मित्रांनो आता स्टेक घेतलेला आहे राकेश झुनझुनवालांनी. तर ॲग्रोटेक फूडचा 8% म्हणजे जवळपास 8% त्यांचा स्टेक आहे. आणि ॲग्रोटेक फूड्स लिमिटेड ही मित्रांनो स्मॉल कॅप कंपनी आता सध्या, आणि स्मॉल कॅप कंपनी आताचा रेट चाललेला आहे 858 रुपये आणि त्याच्यामुळे चांगल्या ह्याला आपल्याला तो स्टॉक आपल्याला मिळतोय. ॲग्रोटेक फूड आता खूप चांगले रिटर्न्स कंपनी जवळपास 200-300% रिटर्न्स मागच्या 2-3 वर्षापासून प्रोव्हाइड केलेले आहेत. खूप पॉवरफुल कंपनी आहे मित्रांनो ॲग्रोटेक फूड आणि पुढे जाऊन ही लार्ज कॅप कंपनी आपल्याला झालेली दिसेल. लक्षामध्ये. तर ही म्हणजे ऑइल्स आणि फूड्स म्हणजे इडेबल ऑइल जे असतील तर ती कंपनी बनवते आणि फूड्स बनवते. तर ही कंपनी दोन्ही सेक्टरमध्ये काम करते आणि त्याच्यामुळे कंपनीचं पोर्टफोलिओ खूप चांगला आहे, स्ट्रॉंग आहे. कंपनी डेट फ्री आहे, कर्जमुक्त कंपनी आहे आणि कंपनी डिव्हिडंड सुद्धा जवळपास 19.56% डिव्हिडंड सुद्धा कंपनी इन्व्हेस्टर लोकांसाठी पे करते. तर ती एक चांगली आपल्यासाठी ॲग्रोटेक लिमिटेड ही सुद्धा एक चांगली गोष्ट आहे. लक्षामध्ये मित्रांनो. तर तुमच्या पोर्टफोलिओमध्ये कुठले शेअर्स आहेत एकदा मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा प्रत्येकाने. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता रिसेंटली मागच्या ह्याच्यामध्ये काही दिवसांपूर्वी त्यांनी टाटा मोटर्स मध्ये स्टेक घेतलेला आहे. नेक्स्ट कंपनी आहे टाटा मोटर्स लिमिटेड. तर टाटा मोटर्स मध्ये खूप चांगल्या पद्धतीने स्टेक घेतलेला आहे. कंपनीचं 1 लाख करोडच्या वरती मार्केट कॅपिटल आहे आणि टाटा मोटर्सच्या शेअरचा आताचा रेट साधारणतः 300च्या आसपास आहे. लक्षामध्ये. त्याच्यामुळे ही कंपनी देखील आपल्यासाठी पोर्टफोलिओमध्ये असायला ठेवायला हरकत नाहीये, कारण आत्ताची जी ग्रोथ आहे कंपनीची ही ट्रिमेंडस ग्रोथ आहे. टाटा मोटर्सचे मॉडेलही आता कारचे चांगले हे केलेले आहेत. जॅगुआर लँड रोवरचं त्यांचं ह्याच्यामध्ये चांगला सेल्स आहे लक्षामध्ये. त्याच्यामुळे company UK, US, Korea, South Africa, China, Brazil, Australia अशा वेगवेगळ्या देशांमध्ये कंपनीचा नेटवर्क आहे. त्याच्यामुळे आणि ह्या कंपन्यांचं म्हणजे टाटा मोटर्समध्ये जॅगुआर लँड रोवरचा सुद्धा UK आणि ह्याच्यामध्ये मोठा साऊथ कोरियामध्ये मोठा बिझनेस आहे. तर त्याच्यामुळे ह्या कंपनीचा स्टेक आपल्या पोर्टफोलिओमध्ये असायला हरकत नाहीये. आणि आत्ताच टाटा मोटर्सने अनाऊन्स केलेलं आहे की ते आता स्वतःचं डेट म्हणजे ते कर्ज पूर्णपणे काही दिवसांमध्ये क्लिअर करणार आहे. त्याच्यामुळे त्यांच्या प्रॉफिटमध्ये काही दिवसानंतर एक चांगली मोठी ग्रोथ येण्याची शक्यता मित्रांनो आपल्याला मिळणार आहे. लक्षामध्ये. तर टाटा मोटर्स हा एक देखील चांगला स्टॉक आपल्याला आहे. त्याच्यानंतर ज्युबिलियंट फूड.
त्याच्यानंतर Jubilant Food Works Limited, Jubilant Food Works Limited, तर ही देखील कंपनीमध्ये त्यांचा चांगला मोठा स्टेक आहे. जुबिलियंट फूडवर्क, जुबिलियंटचं स्पेलिंग लिहून घ्या एकदा, JUBILANT, Jubilant FoodWorks Limited. तर ह्या कंपनीमध्ये देखील त्यांचा मोठा स्टेक आहे मित्रांनो. आणि फूड सर्व्हिस देणारी ह्याच्यामधली इंडियामधली ही लार्जेस्ट कंपनी आहे. जवळपास 38,000 करोडचं मार्केट कॅपिटल आहे. डॉमिनोज पिझ्झा तुम्हाला माहिती आहे, डॉमिनोज पिझ्झा, त्याच्यानंतर डोनट्स, डंकिन्स डोनट्स तुम्हाला माहिती असेल, ते ब्रँड एकदम फेमस आहे आपल्या ह्याच्यामधले इंडियामधले. आणि डॉमिनोजची ही कंपनी आहे. बऱ्याच लोकांना माहिती नसते ह्या गोष्टी, त्याच्यामुळे मी एक ब्रँड सांगितलं. डॉमिनोज हे खूप मोठं ब्रँड आहे आणि ह्याच्या चेन ज्या आहेत म्हणजे पूर्ण अक्रॉस the world ह्यांच्या चेन्स ज्या आहेत त्या पसरलेल्या आहेत जुबिलियंट फूडवर्कच्या. त्याच्यामुळे ही एक कंपनी आपल्या पोर्टफोलिओमध्ये असायला हरकत नाहीये. कंपनीची प्राइस जास्त आहे, आता 2950 रुपये आहे, पण तुम्ही एखादा शेअर जरी घेतला, एक एक दोन दोन शेअर जरी आपल्या पोर्टफोलिओमध्ये बाय केले तर ह्या कंपन्यांचा stake return on equity ratio खूप पॉवरफुल आहे, 25%, खूप मोठा ROE ROC ह्या कंपनीचा आहे. आणि प्रॉफिट मार्जिन देखील 16% प्रॉफिट मार्जिन वरती कंपनी काम करते. त्याच्यामुळे जुबिलियंट फूडवर्क ही सुद्धा आपल्या कंपनीमध्ये मित्रांनो असायला हरकत नाहीये. त्याच्यानंतर नेक्स्ट कंपनी मित्रांनो त्यांची आहे ती म्हणजे तुम्हाला माहिती आहे सगळ्यात मोठी स्टेक आहे, मोठा पोर्टफोलिओ त्यांचा आहे, ती म्हणजे टायटन कंपनी लिमिटेड. टायटन 1,32,000 कोटीचं मित्रांनो टायटनचं मार्केट कॅपिटल आहे आणि जवळपास म्हणजे 7%, जवळपास 7% आसपास टायटनचा शेअर्स त्यांच्या पोर्टफोलिओमध्ये मित्रांनो आहे. आणि जवळपास म्हणजे 10,000 कोटीचे खूप मोठा त्यांचा स्टेक टायटन मध्ये मित्रांनो आहे ह्या कंपनीमध्ये, टायटन मध्ये, तर राकेश झुनझुनवालांचा. तर ह्या मेजर काही कंपन्या आहेत, आपण त्याच्यामध्ये आपण पाहिल्या की त्यांचा मोठा स्टेक ह्या कंपन्यांमध्ये आहे लक्षामध्ये. तर जवळपास 500च्या वरती लोक आता लाईव्ह आहेत आणि लाईक करायचे लोक बरेच मित्र विसरलेत. तर जे लोक समोर व्हिडिओ पाहतायत तर सर्व मराठी बांधवांना माझी विनंती आहे की लगेच व्हिडिओ लाईक करा, चॅट बॉक्स क्लोज करू, कारण ह्या सगळ्या स्टडी करायला, डेटा करायला वेळ जातो मित्रांनो. आणि तुमच्या लाईव्ह मध्ये जर लाईक्स आल्या लाईव्ह मध्ये तर जरा बरं वाटतं. तर प्रत्येकाने एकदा व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटतो एकदा इंटरेस्टिंग अशी प्रत्येकाने चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. मी रोज नवीन नवीन टॉपिक तुमच्यासाठी मित्रांनो आपण घेत असतो शेअर मार्केटचा. आणि मराठीमध्ये मी लाईफ टाईम कमिटमेंट केलेली आहे की आपल्या मराठी लोकांसाठी लाईफ टाईम मराठीमध्ये रात्री 8 ते 8:30 सोमवार ते गुरुवार फ्रीमध्ये ट्रेनिंग घ्यायचं, जेणेकरून सगळ्यांना व्यवस्थित शेअर मार्केट शिकता येईल, शेअर मार्केटची भीती कमी होईल आणि हळूहळू मार्केटमध्ये आपल्या लोकांचा पोर्टफोलिओ वाढेल. मित्रांनो आपले देखील लाखोंमध्ये शेअर्स झाले पाहिजेत. राकेश झुनझुनवालांचे कसे 1%, 2%, 5%, 10%, तसे आपल्या मराठी माणसांचे देखील स्टेक कंपन्यांमध्ये पर्सेंटेजमध्ये झाला पाहिजे, बरोबर का? आता गुजराती मारवाडी लोकांचा मित्रांनो कंट्रोल आहे मार्केटवरती, तर काही वर्षानंतर मला आपल्या मराठी माणसाचं कंट्रोल, मराठी माणसाचं राज्य आपल्या भारतीय शेअर बाजारावरती मित्रांनो मला घेऊन यायचंय. आणि हे माझं स्वप्न आहे, 1 कोटी मराठी लोकांचा ग्रुप आपल्याला बनवायचा आहे. त्यासाठी डेली बेसिसवरती आपले व्हिडिओ जास्तीत जास्त मराठी लोकांपर्यंत शेअर करत जा. कंपन्यांचे ग्रुप्स असतील तुमचे, आपले फेसबुकचे ग्रुप असतील आपले मराठी लोकांचे, आणि शिवाय तुमचे गावामधला व्हॉट्सअप ग्रुप असेल अशा प्रत्येक ग्रुपवरती मित्रांनो आपल्याला 1 कोटीचा ग्रुप लवकरात लवकर बनवायचा आहे आणि आपल्याला भारतीय शेअर बाजारावरती आपल्या मराठी लोकांचं कंट्रोल राज्य आपल्याला परत घेऊन यायचंय मित्रांनो. लक्षामध्ये आपल्या मुंबईमध्येच सगळं मार्केट आहे, महाराष्ट्रातच सगळं मार्केट आहे, पण आपल्या मराठी लोकांचा स्टेक मार्केटमध्ये कमी आहे आणि गुजराती मारवाड्यांचं जास्त होल्डिंग आहे. प्रत्येक ब्रोकर बघा, गुजराती मारवाडी प्रत्येक ब्रोकर आहे. तर मित्रांनो मी देखील आता म्हणजे पहिला मराठी ब्रोकर म्हणून आपण आता सेबीला अप्लाय केलेलं आहे. 2-3 महिन्यामध्ये आपलं ब्रोकिंगचं लायसन येईल. स्वतः भारतीय शेअर मार्केटचं स्वतः डायरेक्ट ब्रोकिंग मध्ये आपण लॉन्च करतोय आणि भारतामधला पहिला मराठी स्टॉक ब्रोकर असेल मित्रांनो आपण. तर म्हणूनच म्हणतो मी, आपल्याला आपल्या लोकांचं राज्य आणायचं, NSE BSE वरती आपलं जास्तीत जास्त स्टेक मित्रांनो असले पाहिजे आणि मला त्यासाठी तुमची सगळ्यांची मदत हवी आहे, तुमची हेल्प हवी आहे. किती लोक मला मदत करायला तयार आहेत त्यांनी एकदा मला यस अशी चॅटबॉक्समध्ये कमेंट करा. किती लोक मला हेल्प करायला रेडी आहेत, मदत करायला रेडी आहेत, त्यांनी एकदा यस अशी मला चॅटबॉक्समध्ये मित्रांनो कमेंट करा. आणि आपले व्हिडिओज डेली बेसिस वरती मित्रांनो जास्तीत जास्त मराठी ग्रुप्स वरती, व्हॉट्सअप वरती आणि फेसबुक वरती शेअर्स करा, म्हणजे जेणेकरून आपल्याला 1 कोटी लोकांचा ग्रुप लवकरात लवकर आपल्याला क्रिएट करायचा आहे. आता सगळ्यात महत्वाचं, त्यांनी चेंजेस काय केले, म्हणजे आता ह्याच्यामध्ये लेटेस्ट मध्ये काही चेंजेस केलेले आहेत त्यांच्या पोर्टफोलिओमध्ये. त्यांनी टाटा कम्युनिकेशन्स, लक्षात घ्या, राकेश झुनझुनवालांनी टाटा कम्युनिकेशनचे 1.2% शेअर्स बाय केलेले आहेत, 1.12% टाटा कम्युनिकेशन्स, लक्षामध्ये टाटा कम्युनिकेशन्स लिमिटेड. तर ह्या कंपनीचं मार्केट कॅपिटल जवळपास 32,000 कोटीचं आहे आणि त्यांनी त्यांचा 1.12% शेअर वाढवून 2.16% वरती मित्रांनो वाढवलेला आहे. चला धन्यवाद, प्रत्येक व्यक्ती मला मदत करण्यासाठी तयार आहे, त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून मनापासून आभार. Thank you so much for your comments. चला धन्यवाद, धन्यवाद सगळ्यांच्या कमेंट मित्रांनो आल्याबद्दल मनापासून आभार. आता मित्रांनो त्यांनी ह्याच्यामध्ये टायटन मध्ये थोडासा स्टॉक म्हणजे थोडेसे शेअर्स विकलेले आहेत, 0.2% शेअर्स नुकतेच टायटन मधले त्यांनी विकलेले आहेत, म्हणजे जास्त नाही. तर तो एक मेजर चेंज त्यांच्या पोर्टफोलिओमध्ये झालेला आहे, एक म्हणजे टाटा कम्युनिकेशन्स आणि दुसरा टायटनचे. त्याच्यानंतर मित्रांनो दुसरं एक आणखी महत्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी फोर्टिस हेल्थकेअर तुम्हाला माहिती असेल, तर फोर्टिस हेल्थकेअरचा स्टॉक त्यांनी स्टेक वाढवलेला आहे. 15,000 करोडची कंपनी आहे आणि फार्मा कंपनी आहे, त्याच्यामुळे फोर्टिस कंपनीचा सुद्धा आपण विचार करू शकतो, कारण राकेश झुनझुनवालांनी स्टेक वाढवलाय, याच्या मागे काहीतरी पर्पज असतो, बरोबर काय? तर फोर्टिस हेल्थकेअर ही एक कंपनी मित्रांनो खूप चांगली आहे. तर त्या कंपनी मध्ये देखील त्यांनी आपला स्टेक मित्रांनो वाढवलेला आहे. फोर्टिस मध्ये त्यांनी 0.34% स्टेक वाढवलेला आहे आणि त्यांचा टोटल होल्डिंग फोर्टिस इंडियामध्ये झालेलं आहे 4%. म्हणजे पण त्याही कंपनीमध्ये जवळपास त्यांची 600-700 कोटीची इन्व्हेस्टमेंट आहे. फोर्टिस हेल्थकेअर लिमिटेड म्हणजे त्यांची फार्मामध्ये दोन कंपन्या झाल्या, एक लुपिन मध्ये आणि एक फोर्टिस हेल्थकेअर मध्ये. ह्या दोन मेजर कंपन्यांमध्ये त्यांची चांगली इन्व्हेस्टमेंट मित्रांनो आहे. लक्षामध्ये आता ह्या कंपनीचा जर हे पाहिलं आपण तर कंपनीचा आत्ताचा करंट प्राइस चाललेली आहे 200 रुपये, त्याच्यामुळे तर रेट चांगला आहे आणि त्या कंपनीमध्ये आपल्याला काही स्टेक आपण घ्यायला हरकत नाहीये लक्षामध्ये. त्याच्यानंतर अजून एक चेंज त्यांनी केलेला आहे, तो म्हणजे फर्स्ट सोर्स सोल्युशन जे आपण पाहिलं त्याच्यामधलं आता त्यांनी 1.3% स्टेक कमी केलेला आहे ह्याच्यामध्ये फर्स्ट सोर्स मध्ये, कारण त्यांनी प्रॉफिट बुक केलेलं आहे, खूप स्वस्तामध्ये त्यांनी स्टॉक घेतला होता. आणि आणखीन एक चांगला स्टॉक आहे त्यांच्या पोर्टफोलिओमध्ये, तो म्हणजे VIP industries. VIP इंडस्ट्रीजचा मित्रांनो तुम्हाला माहिती आहे, VIP इंडस्ट्रीचं तुम्हाला हे माहिती आहे की त्यांचं तुम्ही हे इनरवेअर्स मध्ये कंपनीचा चांगला मार्केटिंग मध्ये लगेज बनवते, ह्याच्यामध्ये अंडर गार्मेंट्स आणि हे लगेजेस बॅग्स, त्याच्यामध्ये VIP चा चांगला मोठा स्टेक आहे आणि मार्केट कॅपिटल खूप मोठे आहे. प्रोमोटरचं होल्डिंग 55%च्या आसपास आहे. 4000 करोडचा ब्रँड आहे आता, म्हणजे स्मॉल कॅप कंपनी आहे. 333 कंपनीचा आताचा रेट चाललेला आहे. Return on equity ratio, return on capital employed ratio 25%च्या वरती आहे. तो एक चांगला मेजर बेनिफिट आहे. आणि प्रॉफिट मार्जिन देखील 13% प्रॉफिट मार्जिन वरती कंपनी काम करते, त्याच्यामुळे ती एक चांगली गोष्ट आहे. आणि मागच्या 3 वर्षापासून 27% रिटर्न CAGR कंपनीने दिलेला आहे, तर तो एक चांगली महत्वाची गोष्ट आहे. आणि company pay out, dividend pay out सुद्धा चांगला देते. तर VIP industries मध्ये त्यांनी थोडासा स्टेक त्यांनी म्हणजे पॉईंटमध्ये 0.99% स्टेक कमी करून त्यांनी 2.31% त्यांचं होल्डिंग आहे. थोडंसं एकदम नॉर्मल मध्ये सेल केलंय, कारण नवीन कंपन्या बाय केल्यामुळे हितलचा पैसा थोडासा दुसऱ्या कंपन्यांमध्ये त्यांनी तो यूज केलेला आहे. तर मित्रांनो आज आपण कंपन्या ज्या पाहिल्या राकेश झुनझुनवालाच्या पोर्टफोलिओमध्ये, त्यातले तुम्हाला कुठली कंपनी बेस्ट वाटली एकदा मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, तुम्हाला यातली कुठली बेस्ट कंपनी वाटली. जे लोक लेट जॉईन झाले, जे लोकांनी उशिरा व्हिडिओ जॉईन केला त्या लोकांनी एकदा व्हिडिओ रिपीट पहा. आपल्या ह्या भारती शेअर मार्केट मराठी ह्या युट्यूब चॅनलवरती जवळपास 200च्या आसपास, 150 ते 200 व्हिडिओ आपण ऑलरेडी टाकलेले आहेत. तर एकदा भारती शेअर मार्केट मराठी हा चॅनल लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब बटन आहे, चॅट बॉक्स क्लोज करून तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन हिट करा, म्हणजे रोजचे नवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला शिकता येईल. मित्रांनो तुम्हाला जर शेअर मार्केट प्रोफेशनली शिकायचं असेल, म्हणजे स्टेप बाय स्टेप जर आपला तुम्ही शेअर मार्केटचा कोर्स करू शकता. Master in trading and investment नावाचा आपला 3 महिन्याचा शेअर मार्केटचा कोर्स आहे. घर बसल्या तुमच्या वेळेप्रमाणे तुम्ही करू शकता आणि त्याचं ISO certificate देखील तुम्हाला मिळेल. स्वतःच्या हाताने ट्रेडिंग करायचं, कुठल्या शेअर लाईटला घ्यायचं विकायचं, हे सगळं तुम्ही स्वतः चांगलं शिकल्यानंतर तुम्ही ट्रेडिंग दर महिन्याला करून चांगला प्रॉफिट मार्केटमध्ये काढू शकता. ज्या लोकांना कोर्स करायचा इच्छा आहे अशा लोकांनी मला एकदा ME अशी चॅट बॉक्समध्ये कमेंट करा आणि मी जे तुम्हाला सांगतो ते एकदा व्यवस्थित नंबर नोट डाऊन करा. आपल्याला तुम्हाला कोर्स बद्दल माहिती घेण्यासाठी नंबर आहे 7057101010. तर 7057101010 हा नंबर भारती शेअर मार्केट नावाने मोबाईलमध्ये सेव्ह करा आणि जिथे आता तुम्ही चॅटिंग करताय, कमेंट करताय ना, तर तिथे फुलीवरती क्लिक करा कमेंट बॉक्सवरती. आणि व्हिडिओच्या खाली जे नाव आहे ना, व्हिडिओचं नाव आहे, तर व्हिडिओच्या नावाच्या शेजारी बघा असा डाऊन एरो आहे, खालचा एरो आहे, असा डाऊन एरो खाली असा उलटा बाण दाखवलेला आहे खाली, तर त्या बाणावरती मित्रांनो क्लिक करा. आणि आपली डिस्क्रिप्शन मध्ये 1 नंबरची लिंक दिलेली आहे, ज्यांना क्लास करायची इच्छा आहे स्टेप बाय स्टेप पहिली दुसरी तिसरी असं व्यवस्थित स्टेप बाय स्टेप प्रोफेशनली शिकायचंय अशा लोकांनी मित्रांनो तर त्या लिंकवरती 1 नंबरची लिंक आहे आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये क्लासेसची माहिती घेण्यासाठी, तर त्या 1 नंबरच्या लिंकवर क्लिक करा आणि तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल आयडी तिथे भरा, म्हणजे तुम्हाला क्लासेस बद्दल डिटेलमध्ये माहिती मिळेल. आणि आज रात्री 9 ते 10:30 सेमिनार आवर्जून अटेंड करा. ज्यांना डिटेलमध्ये शेअर मार्केट बद्दल आणखीन बेसिक माहिती घ्यायची आहे आणि ज्यांना आपलं शेअर मार्केटचं फ्री सेमिनार अजून अटेंड केलेलं नाहीये अशा लोकांनी आज रात्री 9 ते 10:30 आपले शेअर मार्केटचं स्पेशल सेमिनार आहे, तर त्या आज रात्री 9 ते 10:30 सेमिनार मित्रांनो तुम्ही अटेंड करा, ज्यांनी अजून अटेंड केलं नाहीये त्यांनी. आणि दुसरी गोष्ट, ज्यांना भारतीय शेअर मार्केटमध्ये ज्यांचा अजून डीमॅट ओपन नाहीये अशा प्रत्येकाने भारतीय शेअर मार्केटमध्ये मित्रांनो एक डीमॅट अकाउंट ओपन करून घ्या. जरी तुमचा दुसरीकडे डीमॅट अकाउंट असेल तरी एक डीमॅट भारतीय शेअर मार्केटमध्ये वरची लिंक दिलेली आहे फ्रँचायझीसाठी, डिस्क्रिप्शन मध्ये 3 नंबरची लिंक दिलेली आहे. मराठी लोकांनी व्यवसायामध्ये उतरलं पाहिजे, व्यवसायामध्ये या मोठे बिझनेस उभे करा मित्रांनो. आपल्याला एकत्र मिळून आपण काम करूया आणि आपण अनेक लोकांना आपल्या महाराष्ट्रामध्ये रोजगार देऊया. लक्षामध्ये एकत्र मिळून रोजगाराच्या संधी उपलब्ध करूयात, कारण जितकं मोठं आपण टार्गेट ठेवू तितके मोठी स्वप्न आपण पाहू, तितकं आपण मोठं आयुष्यामध्ये मित्रांनो बनवू शकतो. चला, बरेच लोक डेली बेसिस वरती आहेत, नवीन लोक देखील आहेत, 50% लोक डेली बेसिस वरती असतात. चला, धन्यवाद सगळ्यांनी कमेंट केल्या त्याबद्दल सगळ्यांचं मनापासून आभारी आहे. मित्रांनो आपण उद्या परत भेटूया नवीन टॉपिक नवीन विषय घेऊन. सगळ्यांनी तुमचा पोर्टफोलिओ एकदा मला चॅट बॉक्समध्ये सगळ्यांनी कमेंट करून सांगा. स्टॉक कुठला आवडला तुम्हाला आजच्या पोर्टफोलिओमध्ये ते देखील सांगा आणि कुठल्या टॉपिक वरती आपल्याला व्हिडिओ पाहिजे ते देखील मित्रांनो मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. भारतीय शेअर मार्केट मराठी ह्या चॅनलवरती मित्रांनो टच मध्ये राहा आणि जास्तीत जास्त मराठी लोकांपर्यंत आपले व्हिडिओज मराठी लोकांच्या ग्रुपवरती शेअर्स करा. मला फेसबुकवरती सगळ्यांनी जॉईन व्हा, फेसबुकवरती देखील आपण कनेक्टेड राहू. आपलं पेज आहे प्रोफेसर ravindra bharti नावाचं माझं पेज आहे किंवा भारतीय शेअर मार्केट नावाचं, ह्या दोन पेजेस आहेत आपले फेसबुकचे. आणि आपल्या टेलिग्राम चॅनलला देखील मित्रांनो जॉईन करा तुम्ही. भारतीय शेअर मार्केट हा आपला टेलिग्राम चॅनल आहे, तर आपल्या टेलिग्राम चॅनलला देखील तुम्ही जॉईन करू शकता. लक्षामध्ये शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. सगळ्यांना हॅपी ट्रेडिंग, हॅपी इन्व्हेस्टमेंट. आणि आज रात्रीचा 9 ते 10:30 सेमिनार न विसरता, ज्यांनी पाहिलेला नाहीये त्यांनी आज रात्री 9 ते 10:30 सेमिनार अटेंड करायचा आहे. मी त्याची लिंक ऑलरेडी टाकलेली आहे. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र. चॅटबॉक्समध्ये प्रत्येकाने शेवटची जय महाराष्ट्र अशी कमेंट करा आणि व्हिडिओ बंद केला तरी चालेल, मी माझ्या एंडने व्हिडिओ बंद करतो.
चला, आणि मित्रांनो डिस्क्रिप्शन मध्ये जे लिंक आहेत त्या लिंकवर क्लिक करून तुमचं नाव आणि मोबाईल नंबर भरायला विसरू नका. भारतीय शेअर मार्केटशी कनेक्ट होण्यासाठी डिस्क्रिप्शन मध्ये तुमचं नाव आणि मोबाईल नंबर जरूर टाका, म्हणजे तुम्हाला आपल्या भारतीय शेअर मार्केट सोबत मित्रांनो कनेक्ट होता येईल. चारही लिंक दिलेले आहेत, क्लासेसची लिंक दिलेली आहे, डीमॅट अकाउंटची लिंक दिलेली आहे, फ्रँचायझीची लिंक दिलेली आहे आणि इन्व्हेस्टमेंटसाठी सुद्धा लिंक आपण ह्याच्यामध्ये डिस्क्रिप्शन मध्ये टाकलेल्या आहेत. तर त्या लिंकवर जाऊन तुमची माहिती भरा. चला, thank you very much, all the best.